माऊलींनो शुभ सकाळ. Om Tatsat या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सरामृत या कथासारमधील अध्याय 5वा कथासार व अध्याय 6वा कथासार. तर पाहूयात आपण अध्याय 5वा कथासार. अध्यायाच्या सुरुवातीला ग्रंथकाराने सत्पुरुषांच्या सहवासाने भक्तांमध्ये उत्तम बदल करून घडतो असे विधान केले आहे. ज्यांची पूर्वपुण्याई आहे त्यांनाच श्री स्वामींचा सहवास लाभला. अक्कलकोट निवासी जनता तर परमभाग्यशाली होती. अक्कलकोटच्या राजांनाही पूर्वपुण्याईमुळेच श्री स्वामींसारख्या दिव्य सत्पुरुषांचा सहवास घडला. श्री स्वामींची कीर्ती चहूबाजूस पसरली. इतकेच नव्हे तर बडोद्याचे राजाधिकारी मल्हारराव गायकवाड यांच्या कानीही पोचली. त्यांच्या मनात विचार आला की आपण श्री स्वामींना अक्कलकोटहून थेट आपल्या बडोदा नगरीस आणावे. याकरिता त्यांनी अनेक मातब्बर दिवाण व सरदारांसमोर जो कुणी श्री स्वामींना इथवर आणेल त्याला आम्ही इनाम आणि मानसन्मान देऊ असा प्रस्ताव ठेवला. हे ऐकून सुज्ञ मंडळींनी काढता पाय घेतला. मात्र तात्यासाहेब यांनी श्री स्वामींना बडोद्यास आणण्याचा विडा उचलला. राजा मल्हारराव यांच्याकडून बरेचसे धन आणि सेवकांची फौज घेऊन तात्यासाहेब अक्कलकोटास आले. तिथे त्यांनी याचकांना धन द्रव्य देऊन तसेच अनेकांना मोठ्या जेवणावळी घालून संतुष्ट केले. त्यांनी चोळप्पांनाही जहागिरी देण्याचे आश्वासन दिले. तात्यासाहेबांच्या बोलण्यामुळे चोळप्पा आनंदित झाला. त्याने हा विषय श्री स्वामींपाशी काढला आणि आपण बडोद्यास गेल्यावर मला जहागिरी मिळेल असे सांगितले. त्यावर श्री स्वामी हसले व म्हणाले, त्यांच्या मनात भक्ती नाही, मग आम्ही तिथे जाऊन काय उपयोग? इथे कथेचा पूर्वार्ध संपवताना ग्रंथकाराने उत्तरार्धाविषयी सुतोवाच केलेले आहे. आता आपण पाहूयात अध्याय 6वा कथासार. ज्याप्रमाणे गुरुजन बालकाचे बोट धरून त्यांच्याकडून मुळाक्षरे गिरवतात, त्याप्रमाणे श्री स्वामी माझ्यासारख्या मतिमंदाकडून हे चरित्र लिहून घेत असल्याचे ग्रंथकार कबूल करीत मागील अध्यायातील अपूर्ण कथेकडे वळतो. श्री स्वामींनी चोळप्पास सांगितले की बडोदा नरेशाकडे भक्तिभाव नाही, म्हणून तिथे जाण्याचे मला काही प्रयोजन वाटत नाही. श्री स्वामींचे हे बोलणे चोळप्पाने तात्यासाहेबांच्या कानावर घातले. ते ऐकून तात्यासाहेब निराश झाले. आपले प्रयत्न वाया जाण्याची नामुष्की ओढवेल या भीतीपोटी त्यांनी पुन्हा अनुष्ठानादी धर्मकार्ये सुरू केली आणि गुरुचरित्राचा सप्ताह करण्यासाठी ब्राह्मण बोलावले, जेवणावळी उठवल्या आणि दानधर्मही केला.
परंतु श्री स्वामींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. दिवसामागून दिवस उलटले. कार्य यशस्वी न झाल्याने चिंताक्रांत झालेल्या तात्यासाहेबांनी चक्क एकदा श्री स्वामींना मेन्यात घालून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र हे लक्षात येताच श्री स्वामी मेन्यातून उतरले आणि अर्ध्या रस्त्यातून माघारी परतले. असे प्रकार तात्यांनी जितका वेळी केले तेव्हा त्यांचे प्रत्यंतरही श्री स्वामींकडून तसेच मिळाले. अखेरीस कंटाळून तात्या माघारी परतले. हे पाहून मल्हाररावांनी यशवंतराव या मराठा उमरावास पाठवले. यशवंतराव अलंकार, वस्त्रभूषणे आणि द्रव्य घेऊन श्री स्वामींपाशी आला. तेव्हा श्री स्वामींनी रौद्र रूप धारण केले. त्यांचा क्रोधावतार पाहून यशवंतराव पुन्हा माघारी पळाले. या परिणामी अखेर मल्हाररावांना राज्य गमवावे लागले. विषप्रयोग करण्याच्या एका आरोपावर मल्हाररावांना अटक करण्यात आली. श्रींच्या अवकृपेचे हे फळ होते. अशा प्रकारे आपला अध्याय 5वा कथासार व अध्याय 6वा कथाकार संपूर्ण झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण. तर माऊलींनो, तुम्हाला आध्यात्मिक विषय पुस्तकांचे असे रोज नवनवीन अध्याय ऐकायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या आध्यात्मिक पुस्तकांचा अध्याय हवे आहेत तेही कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढील पुस्तक आपण ते घेऊ आणि त्याविषयी व्हिडिओ बनवू.
माऊलींनो, तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.